राष्ट्रीय महिला आयोगाच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये मी आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत करते. आपल्या माध्यमातूनच महिलांच्या करता आयोग जे काम करतो आहे हे विषय सर्वांपर्यंत पोहोचणार आहे. तुमच्या या सहकार्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं खूप धन्यवाद पण व्यक्त करते. राष्ट्रीय महिला आयोगाचा शक्ती संवाद हा कार्यक्रम 22 आणि 23 तारखेला मुंबईमध्ये होतो आहे. या कार्यक्रमाकरता देशभरामधल्या सर्व जे कमिशन्स आहेत, जे राज्यांचे कमिशन्स आहेत, ते कमिशन्स आता मुंबईमध्ये पोहोचले आहेत. सर्व राज्यांच्या कमिशनच्या अध्यक्षा, त्यांच्या मेंबर्स आणि त्यासोबत मेंबर सेक्रेटरी असे सगळे लोक आता मुंबईमध्ये पोहोचत आहेत आणि 22 आणि 23 तारखेला शक्ती संवाद हा कार्यक्रम मुंबईमध्ये होतो आहे. या कार्यक्रमाकरता मी आपल्याला हे पण सांगू इच्छिते की राष्ट्रीय महिला आयोगानं महिला सक्षमीकरणाकरता देशव्यापी मोहीम हाती घेतली आहे. आम्ही स्वतः तर काम करतोच, पण देशामधले राज्यांचे सर्व कमिशन जर सोबत आले तर एक विचारानं महिलांच्याकरता जे कायदे बनलेले आहेत, महिलांना सक्षमीकरणाकरता आणि त्यांच्या सुरक्षेकरता जी पावलं उचलायची आहेत ती जर सगळ्यांनी मिळून जर एकत्रितपणे जर उचलली तर त्याचा खूप मोठा उपयोग देशातल्या महिलांच्याकरता होऊ शकतो. हे लक्षात घेऊन राष्ट्रीय महिला आयोगाने मी अध्यक्ष झाल्यानंतर आम्ही अशा पद्धतीचा शक्ती संवाद आयोजित करण्याची सुरुवात केली. याच्या आधीचा आमचा शक्ती संवाद आम्ही एप्रिल महिन्यामध्ये उत्तर प्रदेशमध्ये अयोध्येमध्ये केला होता आणि दुसरा शक्ती संवाद आता महाराष्ट्रामध्ये होतो आहे. उद्याचा जो शक्ती संवाद आहे हा हॉटेल ट्रायडंटमध्ये 2 दिवसाची ही कॉन्फरन्स आहे आणि ही खूप छान गोष्ट आहे की राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या हस्ते या शक्ती संवादाचं उद्घाटन होतं आहे. अर्थात त्यांच्यासोबत राज्याचे आपले दोनही उपमुख्यमंत्री, त्याचप्रमाणे विधानसभा आणि विधान परिषदेचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे उपसभापती आणि महिला बालकल्याण मंत्री याच्याशिवाय अन्य आपले कॅबिनेट मंत्री, इथले पालकमंत्री असे सर्वजण उपस्थित राहणार आहे.
मला या निमित्ताने हे पण सांगावंसं वाटतं आहे की या कार्यक्रमामध्ये ज्या देशभरातल्या महिला सगळ्या ज्या अध्यक्ष आणि त्यांच्या मेंबर्स आलेल्या आहेत, या सगळ्या जणी एकत्र बसून विचार करणार आहेत की आपण महिलांच्या सुरक्षेकरता आणि सन्मानाकरता एकत्रितपणे आपण कसं काम केलं पाहिजे. या बैठकीमध्ये अनेक अनेक विषय होणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या 2 दिवसाच्या कॉन्फरन्स करता महाराष्ट्र राज्य महिला आयोगाचं मोठं सहकार्य राष्ट्रीय महिला आयोगाला मिळालेलं आहे. त्याच्याकरता मी महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरजी यांचेही खूप खूप आभार व्यक्त करते. उद्याच्या या कार्यक्रमामध्ये पॉश जे आहे, सेक्शुअल हॅरासमेंट ॲट वर्कप्लेसचा जो कायदा आहे याच्याबद्दलचं एक पुस्तकाचं प्रकाशन सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. आणि 2 दिवसाची ही जी कार्यशाळा आहे याची रूपरेषा पण अतिशय उत्तमपणे आम्ही आखलेली आहे. पहिल्या दिवशी आम्ही देशामध्ये महिला आयोगांसमोर, सगळ्या आयोगांसमोर, तो राष्ट्रीय महिला आयोग असेल नाही तर महिला आयोग राज्यांचा असेल, यांच्यासमोरची जी आव्हानं आहेत याच्याबद्दलची आम्ही चर्चा करणार आहोत आणि त्या आव्हानांना कसं सामोरं जायचं, महिलांचे ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी व्यवस्थितपणे कशा सोडवायच्या, ह्याच्याकरता एक सुसूत्रीकरण, एकत्रित पद्धत कशी होऊ शकेल या विषयावर आम्ही चर्चा करणार आहोत. याच्यासोबतच जे ह्युमन ट्रॅफिकिंग होतं आहे ज्याच्या सगळ्यात पहिल्या शिकार महिला होतात, त्यामुळे अँटी ह्युमन ट्रॅफिकिंगबद्दल सुद्धा उद्या या कार्यशाळेमध्ये चर्चा होणार आहे. त्यासोबतच बीजिंग जाहीरनाम्यानुसार देशामध्ये महिला कायद्यांची अंमलबजावणी, त्याच्या पुढचे आव्हानं आणि संधी, आतापर्यंत महिलांच्या करता ज्या पॉलिसी बनवल्या गेल्या त्या पॉलिसीज, आता चालू असलेले अनेक पॉलिसीज आणि व्यवस्था याचा पण एक आढावा या मीटिंगमध्ये होईल. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट ही आहे की जसं वेगवेगळ्या कायद्यांच्या मध्ये आपण काम करतो, आव्हानांच्या बद्दल आपण बोलतो, त्यासोबतच हे सुद्धा बघणं गरजेचं आहे की आजच्या आधुनिक काळातल्या ज्या महिला आहेत त्या उत्तम पद्धतीने पुढे कशा जातील. आपण हे सुद्धा बघतो की आता सायबर क्राईम्स अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आपल्यासमोर आव्हान म्हणून उभं राहिलेलं आहे. याला सुद्धा उत्तमपणे टॅकल करणं, त्याच्यामध्ये सायबर क्राईमला बळी न पडणं याकरता सुद्धा जनजागृती करण्याची खूप मोठी गरज आहे. राष्ट्रीय महिला आयोगाने मोठ्या प्रमाणामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये सुद्धा काम करणं हाती घेतलेलं आहे. आमचा एक कार्यक्रम आहे यशोदा AI, ज्याच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिलांना ट्रेनिंग देत असतो आणि त्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून आपल्या जीवनामध्ये त्या कशा पुढे जाऊ शकतील याबद्दल विचार आहे आणि सायबर क्राईम रोखण्याकरता सुद्धा विचार आहे, त्याबद्दल सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे.
आपली जी राज्यघटना आहे त्या राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये महिलांचं खूप मोठं योगदान राहिलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जी आपली मसुदा समिती होती त्या मसुदा समितीमध्ये 15 महिला त्यांचं अतिशय मोठं योगदान त्या समितीमध्ये राहिलं आहे आणि राज्यघटना पुढं जेव्हा तयार झाली तेव्हा त्यांनी मोठं काम त्यामध्ये केलं आहे. पण त्यांच्याबद्दल आज आपल्याला असं जाणवतं की खूप कमी माहिती लोकांना आहे आणि म्हणूनच या पार्श्वभूमीवर महिला आयोगाने पुढाकार घेतलेला आहे आणि राज्यघटनेच्या निर्मितीमध्ये महिलांचं योगदान या विषयावर विशेष परिसंवाद आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये या महिलांबद्दलची उत्तम माहिती, त्यांचं योगदान हे सगळ्या देशापुढे येऊ शकेल. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा आपल्या राज्यांच्या मध्ये त्यांच्याबद्दल सुद्धा बोलतील असंही आम्हाला वाटतं आहे. या मीटिंगमध्ये केअर मॅटर्स या थीमवर सुद्धा एक परिसंवाद आहे, ज्याच्यामध्ये अनपेड केअर वर्क्स या विषयामध्ये लक्ष वेधण्यामध्ये येईल. महिलांच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याविषयीची जनजागृती हा खूप मोठा विषय आहे. आजही आपण महिलांना तेवढं महत्त्व देत नाही की जेवढं त्यांच्या शारीरिक विषयांकडं आणि मानसिक तब्येतीकडे देणं गरजेचं आहे. त्यामुळे त्या विषयामध्ये पण चर्चा आहे. त्या विषयामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माहिती आणि एकत्रित काम करण्याची एक चांगली आम्ही तयारी त्यामध्ये करू. जसं मी आधी म्हटलं की सेक्शुअल हॅरासमेंट आणि वर्कप्लेस या कायद्याबद्दलची पण जनजागृती आणि त्या विषयावरचं काम यावर पण चर्चा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लिंग समानता या विषयावर अत्यंत अजूनही काम करणं गरजेचं आहे. जेंडर इक्वॅलिटी करता आपल्याला सगळ्या दिशेनं खूप प्रयत्न करण्याची गरज आहे. ते पण एकत्रित प्रयत्न कसे होऊ शकतील हे सुद्धा या बैठकीमध्ये नक्की ठरेल. भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आपले 3 नवीन कायदे झाले आहेत. पूर्वी IPC, CRPC होतं, आता बदल होऊन आता भारतीय न्याय संहिता आणि अन्य 2 कायदे आले आहेत. पण याच्याबद्दलची पण जनजागृती होणं खूप गरजेचं आहे. महिलांच्या दृष्टीनं त्यांची कलमं काय काय आहेत, त्यात काय म्हटलं आहे, त्यांना महिलांना कशी मदत होते आहे याबद्दलचं सुद्धा एक सत्र ह्याच्यामध्ये होणार आहे, जेणेकरून सर्व कमिशनच्या अध्यक्षा महिलांविषयक ज्या धारा आहेत धारा त्या पण त्या नीट समजू शकतील. अशा पद्धतीनं यावरचं पण सत्र आहे. असे अनेक सत्र याच्यामध्ये होणार आहे. आणि जसं मी आता सांगितलं आपल्याला की महाराष्ट्र राज्यांमधले प्रमुख व्यक्ती यामध्ये सहभागी होणार आहे उद्घाटन सत्रामध्ये, पण यासोबतच देशभरातले मान्यवर स्पीकर आता जी मी सत्र सांगितली आहेत याच्यावर बोलण्याकरता इथे येणार आहेत, ज्यांचा मोठा अनुभव आहे त्या अनुभवाचा उपयोग या सगळ्या देशातल्या आयोगाच्या अध्यक्षा नक्की करणार आहेत.
यासोबतच राष्ट्रीय महिला आयोगानं देशातल्या विविध क्षेत्रांच्यामध्ये काम करणारे, मोलाची कामगिरी करणाऱ्या अशा महनीय व्यक्तींची एक आमची सल्लागार समिती पण आहे. महिलाविषयक कायदे आणि त्याची अंमलबजावणी याकरता प्रभावी सूचना करण्याचं काम ही समिती करते. याशिवाय राष्ट्रीय महिला आयोगाला नवीन विषयांच्या मध्ये, महिलांच्या विषयांमध्ये मार्गदर्शन पण करते, मदत पण करते, कशा पद्धतीने कमिशनने काम करावं. आज त्यांची सुद्धा आता इथं बैठक होणार आहे आणि उद्याच्या या कार्यक्रमामध्ये ही ॲडवायझरी कमिटी सुद्धा इथं सामील होणार आहे. माझा स्वतःचा असा विश्वास आहे की जेव्हा राष्ट्रीय महिला आयोग देशामधल्या सगळ्या कमिशन्सला एकत्र घेऊन काम करतो, एका विचाराने काम करतो, महिलांच्या करता जे सेक्शुअल हॅरासमेंट ॲट वर्कप्लेस असेल किंवा डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट असेल किंवा आजच्या पद्धतीने आपण बघतो की मातृत्व अवकाश कायदा आहे, असे अनेक कायदे आहेत, सायबर लॉ आहे, या सगळ्या विषयांच्या मध्ये जेव्हा आम्ही एकत्रितपणे काम करू, एक धोरण ठरवू, एक दिशा ठरवू, तेव्हा खऱ्या अर्थानं महिलांना न्याय देण्याचं काम खूप उत्तमपणे होऊ शकतं आणि याकरता या शक्ती संवादाचं आयोजन इथं होतं आहे. मला खूप आनंद आहे की ही जी बैठक आहे ही आपल्या महाराष्ट्रामध्ये होते आहे. याच्या आधी उत्तर प्रदेशमध्ये झाली होती, पण आपल्या महाराष्ट्रामध्ये जिथून मी येते, जिथं आपली ही भूमी पण महिला सक्षमीकरणाकरता अत्यंत सुजलाम सुफलाम अशी भूमी आहे की जिथं महिलांनी मोठं योगदान दिलेलं आहे, अशा भूमीमध्ये ही 2 दिवसाची बैठक इथं होते आहे, याचा मला खूप मोठा विशेष आनंद पण आहे. अशा पद्धतीने ही बैठक 2 दिवसाची इथं संपन्न होणार आहे.
मागील काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जे एकंदरीतच महिलांच्या संदर्भातले संवेदनशील प्रश्न पुढे आलेले आहेत किंवा काही घटना घडल्या आहेत, ते पण एजेंडावर असतील या परिषदेमध्ये.
नक्कीच अशा ज्या देशभरामधल्या ज्या संवेदनशील घटना घडतात त्याच्याकडे आम्हाला बघावं पण लागतं आणि आम्ही ते सिरियसली बघतो. तर त्या त्या वेळेला आता सगळ्याच राज्यांमधले अध्यक्ष आहेत, त्यांच्यासोबत माझी चर्चा होणारच आहे. आम्ही प्रत्यक्ष भेटण्याची आम्ही कित्येक वेळेला वाट बघतच नाही. फोनवर बोलणं होतं, कित्येक वेळेला ताबडतोबीनं आम्ही सुमोटो कॉग्निजन्स घेतो, पण त्याशिवाय जेव्हा अध्यक्षा प्रत्यक्षामध्ये भेटतात तेव्हा या विषयाची चर्चा होते.
अनिला मॅडम, नुकतंच आपण म्हटलं की इंटेलिजन्सच्या मदतीने सायबर क्राईम रोखण्यासंदर्भात देखील काय डिजिटल अरेस्ट हा एक नवीन ट्रेंड समोर आलेला आहे आणि त्यामध्ये महिलांचा वापर जास्त झालेला आहे किंवा अनेक महिला या वेल एज्युकेटेड असून त्या गोष्टींना बळी पडलेल्या आहेत. तर या संदर्भात काही नवीन टेक्नॉलॉजी किंवा AIच्या मदतीने आपण काही ॲप आणून असं काही जनजागृती करणार आहात का?
ऑलरेडी राष्ट्रीय महिला आयोगाने या विषयावर काम सुरू केले आहे. आमचे 2 मोठे कार्यक्रम आहेत जे की आम्ही देशाचे जे यूथ आहेत, तरुण आणि तरुणी, त्यांच्याकरता आम्ही करतो. विशेषतः कॉलेजेसमध्ये आणि विद्यापीठांच्यामध्ये आम्ही हे कार्यक्रम करतो. आमचा एक कॅम्पस कॉलिंग नावाचा कार्यक्रम आहे जो स्टुडंट करता होतो आणि आत्तापर्यंत त्याचे अनेक कार्यक्रम झालेत वेगवेगळ्या ठिकाणी, ज्याच्यामध्ये आम्ही सायबर क्राईम्स, त्यासोबतच सेक्शुअल हॅरासमेंट आणि पॉक्सो अशा तीन विषयांची आम्ही माहिती देतो आणि या सगळ्या यंग जनरेशनला आम्ही अवेअर करतो. आणि जेव्हा हे कार्यक्रम होतात, आम्ही त्यांच्याशी बोलतो, तेव्हा ते म्हणतात की बरं झालं तुम्ही आम्हाला सांगितलं, आम्हाला हे माहिती नव्हतं. तर अशा पद्धतीने आम्ही हा कार्यक्रम करतो. आणि दुसरा जो आमचा कार्यक्रम आहे तो आहे यशोदा AI. Cyber क्राईमपासून स्वतःला कसं वाचवावं आणि त्यासोबतच आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग आपल्या रोजच्या जीवनामध्ये, आपल्या कामामध्ये स्मार्टली आपण कसा करू शकतो आणि पुढे जाऊ शकतो, याच्यावरचं प्रशिक्षण राष्ट्रीय महिला आयोग करतो.
एक महत्वाची एक गोष्ट ही देखील आहे की पोस्कोचे जे आपण प्रकार पाहिलेत, म्हणजे मागील अनेक दिवसांपासून जर ट्रेंड पाहिला तर 90% ज्या घटना घडलेल्या आहेत या जवळच्या व्यक्तींकडनं झाल्याचं देखील निदर्शनास आलेलं आहे. हे प्रकार रोखण्यासंदर्भात काय नेमकी पावलं ही उचलली जाणार आहेत? कारण मुंबईत दर दिवसाला जर आपण पाहिलं तर अनेक गुन्हे असे दाखल होतात. तर पोस्को आणि अल्पवयीन जी मुली आहेत यांच्या संदर्भातला हा जो ट्रेंड आहे, 90% हे गुन्हे जवळच्याच व्यक्तीकडनं होत असते, त्यामुळे गुड टच बॅड टच ह्या घटना होत आहेत. तर याहून पुढे जाऊन काय करण्यासंदर्भात काही चर्चा?
यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही जे म्हणता त्याच्यामध्ये तथ्य आहे की खूप परिचित लोकांकडनं असे गुन्हे घडले जातात. पण अशा वेळेला जसं कायद्याचा धाक असणं खूप महत्त्वाचं आहे, तर कायदा प्रत्यक्षामध्ये काम करतो, धाक आहेच आहे, पण यामध्ये समाजाची मानसिकता सुद्धा बदलणं फार गरजेचं आहे. आणि मला स्वतःला असं पण वाटतं की त्या विषयामध्ये सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पुन्हा काम हाती घ्यावं लागणार आहे. आणि समाजामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रात जाऊन, ते कॉलेजेस असेल, स्कूल असेल, घरामध्ये आपण जेव्हा बोलतो तेव्हा या विषयावरती जनजागृती करणं फार गरजेचं आहे.
मॅडम, कुपोषण हा नवीन आता प्रकार झाला. कुपोषण आपण ग्रामीण भागात बघत होतो, परंतु मुंबईमध्ये कुपोषण मोठ्या प्रमाणात आहे, त्याचं थेट कनेक्शन हे महिलांशी आहे. तर ह्या संदर्भात काही स्ट्रिक्ट पाऊल उचललं जातं? मुंबईपर्यंत कुपोषण कधी पोहोचलं होतं, पण जो मागचा जो डाटा आला त्याच्यामुळे मुंबई हा अग्रसर क्रमांकावरती कुपोषण.
आज पण आपण बघतो की अजूनही आपल्या घरामध्ये महिला सगळ्या शेवटच्या आपल्या काळजी घेणाऱ्या अशा व्यक्ती असतात. महिला घरातल्या सगळ्या लोकांची काळजी घेतात, पण स्वतःची काळजी फार घेऊ शकत नाही आणि कुटुंबामध्ये सुद्धा इतकं त्यांना महत्त्व नाही दिलं जात. म्हणून कुपोषण हा विषय आजही महिलांचा दिसतो आहे. आणि यासोबतच ज्या धात्री माता, ज्या आता नवीन आई होणार आहेत किंवा ज्या लॅक्टेटिव्ह मदर्स आहेत त्यांच्यामधलं कुपोषण हा सुद्धा एक चिंतेचा विषय आपल्याला कधी कधी जाणवतो, काही भागात जास्त जाणवतो, मुंबईमध्ये सुद्धा तो आता आला आहे असं आपण तुम्हाला सांगितलं. पण मला असं वाटतं की या सगळ्या विषयामध्ये पुन्हा अवेअरनेस हा एक भाग आहे. सरकारच्या अनेक योजना आहेत. आता पोषण आहाराचा एक महापण आता केला जातो, जनजागृती करता पाहिला जातो. आता केंद्र सरकारच्या निर्देश आहे, माझ्या सांगण्यामध्ये ते राहून गेलं की पोषण आहार जो आहे तो महिलांचा असेल, त्यांच्या बाळांचा असेल, छोट्या मुलांचा असेल आणि त्याकरता जनजागृती असेल, त्याच्याकरता आता भारत सरकारचे पुन्हा कार्यक्रम आले, दरवर्षी येत असतात, आपण त्याचं अंमलबजावणी करत असतो, पण ते करून सोडून दिले असं करून चालत नाही, त्याच्याकरता वारंवार काम करावं लागतं. आम्ही आता या बैठकीमध्ये त्या विषयावर सुद्धा आम्ही नक्की चर्चा करू.
महिला
एक पुन्हा.
अनेक अत्याचाराच्या घटना समोर येतात, त्याच्यामध्ये महिला बळी पडत आहेत, सर्वसामान्य महिला, सर्वसामान्य मुली असतील त्यामध्ये बळी पडतात. आता दिल्लीतील एक घटना आहे, मुख्यमंत्री एका त्यांच्यावरती हल्ला झाला. या संदर्भात उद्या जी परिषद होणार आहे त्याच्यामध्ये चर्चा असणार आहे.
मुळात त्यांच्यावर जो हल्ला झाला आहे हा हल्ला अत्यंत निंदनीय आहे. जेव्हा एक जनप्रतिनिधी लोकांच्या समस्या सोडवण्याकरता समोर येते, पुढाकार घेते, शांतपणे त्यांचं ऐकते, त्यावेळेला एखाद्या व्यक्तीनं अशा पद्धतीने त्यांच्यावर हल्ला करणं हे संतापजनक आहे, अत्यंत निंदनीय आहे, पण हे भ्याडपणाचं पण लक्षण आहे. अशा पद्धतीचे हल्ले होऊ नयेत, महिलांवर तर कुणावरच होऊ नयेत, महिलांवर तर अजिबातच होऊ नयेत. त्यांच्यावर जो हल्ला झाला त्याची मी निंदा करते, पण या हल्ल्याची योग्य स्तरावर दखल घेतली गेली आहे, त्याचा तपास पण चालू आहे. मला आशा आहे की ज्या चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावर हल्ला झाला आहे याची पूर्णपणे चौकशी होईल, जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई होईल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.